सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आता दुपारचे तीन वाजलेत आणि मी आता शेतामध्ये आली आहे आणि बाया खुरपायला आलेत. आज दोनच बाया आलेत, काल पाच बाया होत्या. आज कुठं ते बायका गव्हा तोडायला गेल्यात, त्याच्यामुळं दोनच आलेले आहेत. आणि जेवढ्या बायका मिळतील त्यां तेवढ्यानुसार खुरपण चालू आहे. आणि आत्ता ऊसाची एक ट्रॉली भरून चाललेली आहे आणि बाकीचा ऊस तोडायला चालू आहे आणि ती ट्रॉली भरायची चालू आहे. घरी विटही आली आहे आणि ती उतरायला चालू आहे, त्याच्यामुळे आता सगळ्यांसाठी चहा बनवायचा आहे. त्यामुळे आधी पहिल्यांदा विटवाल्यांसाठी चहा बनवला, त्यांना एक पातेलभर चहा बनवून दिला आणि त्यानंतर मग खाली ऊस तोडवाल्यांसाठी मग एक पातेलभर चहा बनवला आणि ह्या किटलीमध्ये मग गाळून त्यांनाही दिला मग चहा. ऊसवाले सकाळ संध्याकाळ दोन टाईम चहा मागतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आता चहा बनवून दिला. ताजं वाडा आत्ता हे शेतातून घेऊन आलेले आहेत आणि टोळीवाले ना आम्हाला प्रत्येक एक नाही कोयत्या पाठीमागं पंधरा पेंड्या देतात आणि सात आठ कोयते असतात, त्याच्यामुळं भरपूर वाडा आम्हाला येते. आणि आज जोपर्यंत आता ऊसाची तोड चालू आहे तोपर्यंत आता आम्हाला काय म्हणजे आवश्यकता नाही वैरणीची. आणि आमची वैरणही संपत आली होती, पण ऊस तोड आहे तोपर्यंत आता वैरण भरपूर होती जनावरांसाठी, त्यामुळे चाऱ्याचाही प्रश्न मिटलेला आहे आता. संध्याकाळचं असं छान वातावरण झालेलं आहे आणि पक्ष्यांचाही आवाज येतोय. आमच्या घराशेजारी एक नाही झाडं भरपूर आहेत, त्याच्यामुळे पक्षी आहेत आणि सगळ्या प्रकारचे पक्षी आमच्या इथे येतात. चिमण्यापासून, चिमण्या तर भरपूर आहेतच, पण पोपटही आहेत आणि पोपटही येतात सकाळ संध्याकाळ. आणि माझे सकाळी कपडे धुवून टाकले होते वाळत, ते तसेच दोरीवर होते, त्याच्यामुळे ते आता मी काढून घेते आणि कपडे वाळ वाळलेले काढून घेऊन मग एकीने झाडून घ्यायचे.
आता मी स्वयंपाकाला लागली आहे आणि आज लापशी बनवायला लागली आहे आणि त्यासाठी मी दोन वाट्या गहू घेतलेले आणि ते मग निवडून घेतले चांगले गहू आणि त्यानंतर धुवून घेतले. गहू विकतचे आणलेले असतील ना तर त्यालाही पावडरी वगैरे चोळलेले असतात टिकव टिकून राहण्यासाठी, त्याच्यामुळं मग धुवून घेतले आणि मिक्सरमधून बारीक करून घेतले. आपल्याला लापशीसाठीचे जे गहू आहेत ना ते मिळतात, विकतही मिळतात आणि ते आधीच बारीक केलेले असतात, पण आता हे मी मिक्सरमधून बारीक केलेले आहेत. आणि आता कढईमध्ये की नाही भाजून घेते, म्हणजे मस्त भाजले ना खमंग म्हणजे लापशी छान होते आणि चांगली लागते. आणि त्यासाठी ना थोडंसं तूप टाकून आहे ना भाजून घेते. मग आता हे मस्त असे गहू मी भाजून घेतलेले आहेत आणि हे बघा कलर चेंज झाल्या झालेला आहे चांगला. आणि चांगले भाजून, जितके आपण चांगले भाजून घेऊ ना तेवढे गहू चांगले खमंग लागतात आणि लापशी चांगली लागते, त्याच्यामुळे हे भाजून घेतलेले आहेत. आणि आता एक ग्लासभर पाणी ओतलेले आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घातलं. सुंठ, बडीशोप आणि वेलदोड्याची पूड करून ठेवली होती ती मी आता टाकलेली आहे. आणि गुळही मी आधीच पाण्यामध्ये टाकला होता. गुळामध्ये खडे आणि कसपट असतात ना, त्याच्यामुळं गुळ गाळून घ्यावा लागतो. त्यामुळं आता मी हा गुळही गाळून घेतलेले गुळाचं पाणी. आणि गुळाची पावडरही मिळते आणि ती चांगली असते. गुळाची पावडरही वापरायला काय हरकत नाही, पण मी गुळ गुळच आणत असते, गुळाची ढेप. त्याच्यामुळं मग हे गुळाचं असं पाणी आधीच करून ठेवायचं, आधीच पाण्यामध्ये टाकायचा आणि मग वितळून घेऊन असा गाळून घेतला की होऊन जाते. आणि आता ही लापशी तयार झालेली आहे आणि थोडा वेळ लागेल शिजायला आणि थोड्या वेळात लापशी तयार होईल. नैवेद्यासाठी मी ह्या वाटीमध्ये लापशी काढायला लागलेली आहे आणि आता लापशी तयार झालेली आहे. कुकरमध्ये तर ह्याच्यापेक्षा जास्त पटकन होते आणि कढईमध्येही होते लवकर, पण कुकरपेक्षा जरा थोडा जास्त वेळ लागतो. आणि गहू आपण बारीक केलेले असल्यामुळे ला लापशी पटकन होते. आणि आता ही लापशी तयार झालेली आहे, देवालाही नैवेद्य दाखवून झालेलं आहे आणि आता जेवायला बसायला लागलो आहे.